आणि आता एक महत्त्वाची बातमी ती राज्यातून. सायनमध्ये Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेले बॅनर्स हटवण्यात आले. त्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले. सायनच्या प्रतीक्षानगर इथं शिवसेना शाखेनं लावलेले बॅनर महानगरपालिकेनं काढल्यानं शिवसैनिक आक्रमक झाले. तेवीस जानेवारी ही Balasaheb Thackeray यांची जयंती असते आणि या जयंतीनिमित्त लावण्यात आलेले बॅनर्स हटवण्यात आल्यानं शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. मोठ्या संख्येनं हे शिवसैनिक इथं प्रतीक्षानगर भागात जमलेले आहेत. सायनच्या प्रतीक्षानगर भागातच Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त हे बॅनर्स लावण्यात आले होते. मात्र महानगरपालिकेनं हे बॅनर्स हटवल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. शिवसैनिकांनी तिथंच ठिय्या मांडलेला आहे.
त्या अधिकाऱ्यांनी सुपारी घेतलेली आहे.
महापालिकेकडून हे बॅनर्स नेमके का हटवण्यात आले याबाबत अद्याप माहिती नाही. मात्र हे बॅनर्स हटवण्यात आल्यानंतर शिवसैनिक चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. काही शिवसैनिकांनी तिथंच प्रतीक्षानगर भागातच ठिय्या मांडलेला आहे. पोलीस तिथं दाखल झालेले आहेत. पोलीस या शिवसैनिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र बॅनर्स का काढण्यात आले यावरून असा जाब विचारत शिवसैनिक इथं आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. काही शिवसैनिकांनी इथंच ठिय्या मांडलेला आहे.